राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज जग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जग जाएंगे, राम आएंगे।
Hi guys, welcome to our new video. आणि आज आहे रामनवमी, तर अ, रामनवमीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आज जाणार आहोत अ, हनुमानपाडा या गावात रामनवमी साजरी करायला. तर अ, तिकडंच आता आता व्हिडिओ बनवू, मस्तपैकी ब्लॉग बनवू. तर बघा, आत्ता जस्ट आंघोळ केली मी, तर बरं जाऊया जरा, आज रामनवमी आहे तर ब्लॉग टाकूया मस्तपैकी चांगलाच. तर चला, आत्ता जस्ट आंघोळ झाली, तर आता नाश्ता बिष्टा करते आणि निघते. तर बघा मग पुढचं, चला. मस्त लागतं. दुसरं काही आणलं नाही ना, पकड बिकड असं तर मजा आली असते. जास्त वडापाव आला, काय करतो बघा. आता वडापाव बिडापाव खाल्ला, आता निघते. चला मग डायरेक्ट भेटू हनुमान पाड्यावर. जाताना मम्मीने हार आणि नारळ घ्यायला सांगितलंय, तर पहिले हार नारळ घेऊ आणि मग तिकडं एसट्या नाही जायचं ना त्या गावात, मग आपण रिक्षाला जाऊ. मग चला मग आता पहिले हार घ्यायला जाऊ.
हार पण मस्त आहेत, मस्तपैकी. एक एक हार घेऊ चला पटकन.
एकच द्या.
हार घेतला, आता निघू चला. चला चला चला, ऊन लागतंय, चला. वाव, मस्त थंडी लागतंय. बसमध्ये बसलोय. तुम्हाला मागाशी बोललो मी की जावाला बस नाही, पण ती माझ्या नशिबाने नव्हती म्हणून मला भेटली. तिकडं पोचलो आणि मग बघा तिकडं पण ट्रेन बघायला भेटली.
जस्ट पोहोचलोय.
कीर्तन चालू आहे मस्त आयला वाव. हनुमानपाडा गाव म्हणजे असा पटरीच्या बाजूला आहे, म्हणजे त्या साईडला. प इकडे कीर्तन चालू आहे म्हणून मी पाठीमागशी आलोय. बघा सगळे इकडं पाठीमागशी आले गावाचे.
पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायान तुम्ही चरणासी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे नसीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा झाला, राम जन्माला आला आणि लोक लगेच आरती झाल्या झाल्या जेवायला बसली. थोडासा ड्रोन शूट पण केला आहे, तुम्हाला दाखवतो.
ज्या गावाच्या वेशीवर उभा महाबली हनुमान, त्या गावाची हो गावाची, त्या गावाची कीर्ती महान.
ज्या गावाच्या वेशीवर उभा महाबली हनुमान, त्या गावाची हो गावाची, त्या गावाची कीर्ती महान.
मग आम्ही गेलो जत्रेत, दा दा जरा दर्शन बिर्शन घे घेतला नाही आणि आता लिंबू सरबत पितो इथं. पहिलेच लिंबू सरबतवाला भेटला, तर आता लिंबू सरबत बघा कसा बनवतो आणि आम्ही पिताव. आम्ही लिंबू सरबत पिला आणि मी आणि आता पोरे आम्ही दोघजण बघा आता जत्रा फिरायला चाललो. जास्ती नाही भरली जत्रा, पण भरलंय, आपल्याला पाहिजे तेवढी बस झाली.
आता मी जस्ट तिथनं निघालो आणि बघा यायला जाम हवा लागते, बाईकवर चाललो ना मस्तपैकी. थोडीशी ट्रॅफिक पण होती यायला आणि लय गरम करते र, लांब गरम करत होता. आत्ता जस्ट मी आलोय, आता घरी चाललोय मी. आता परत संध्याकाळी साई भंडारा आहे रामनवमी निमित्त आमच्या इथं पेन पेन साई मंदिरच्या इथं. तर आता जरा घरी जाऊन झोपतोय, मग डायरेक्ट तुम्हाला तिकडचा संध्याकाळचाच व्ह्यू दाखवतो. आता पण जाम दमलोय, तर ठीक आहे चला तुम्हाला दाखवतो आता संध्याकाळी डायरेक्ट भेटू संध्याकाळी. मग जस्ट आता मी उठलोय गाईज, आता मी निघतोय. मला मगाशी बोललो मी भंडाऱ्याला चाललं जाणार आहे, तर आता तिकडे चाललोय. तर आता तिकडंच बघा, तिकडं मस्तपैकी जेवण आहे, जेवू मस्तपैकी आणि मग ब्लॉगची एंडिंग करू. पाया बिया पडू साई मंदिरात जाऊन. चला मग भेटू तिकडेच.
दर्शन झाला मस्तपैकी, आता चला जेवाला.
भंडाऱ्यात पहिला खिचडीचा मान, त्या पुढं पीक पंचपक्वान. भंडाऱ्यात पहिला खिचडीचा मान, त्या पुढं पीक पंचपक्वान.
साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? साई बाबानं भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? मी खाणार.
चला, आत्ताच मी घरी आलो, जेवण बिवण झाला. आता मस्तपैकी झोपाचा, आता मस्तपैकी झोपतंय. चला मग भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मी ब्लॉग आता इथेच एंड करतोय. चला, बाय बाय.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.